लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता आबांना सगळं ऑफिसमधलं सत्य समजलेलं आहे. आबांना समजलेलं असतं की स्वामीनाथन यांना यांचं कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यामध्ये कलाचा खूप मोठा हात आहे, नाहीतर स्वामीनाथन यांच्यासारखा इंटरनॅशनल क्लायंट आपल्या हातातून निघून गेला असता. आणि यासाठी आबा आता कलाला बोलवून घेतात आणि सांगतात, कला खरंच तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. स्वामीनाथननी दिलेली तुला खूप मोठी पोस्ट तू नाकारून तू चांदेकरांची घरंदाज सून आहेस हे तू पुन्हा एकदा सिद्ध केलंस. यावरती कला सांगते, हो आबा, चांदेकरांच्या पेढीसाठी चांदेकरांसाठी जे काही करता येईल ते करणं माझं कर्तव्य आहे. आबा म्हणतात, पण आज तू जे केलंस ना ते अगदी चांदेकरांच्या सुनेला शोभणारे आहे. म्हणजे सरोज सुद्धा अशाच खंबीरपणे चांदेकरांचा बिझनेस सांभाळते आणि मला असं वाटतंय की या चांदेकरांच्या बिझनेसमध्ये एंट्री करण्याची तुझी वेळ आलेली आहे. यावरती कला म्हणते, नाही आबा, हे मला नाही जमणार. रजनी म्हणते, का नाही जमणार? अगं घरातलं सांभाळायला मी आहे, आता हाताशी नैना पण आहे, नैनाला तसंही बाहेरचं काही जाता येत नाही, घरातले व्यवहार आपण तिला समजून देऊ, तू बाहेर पडणं आवश्यक आहे. अगं प्रत्येक पेढीतली एकतरी सून घराबाहेर पडणं आवश्यक आहे, कारण ज्या वेळेला पेढीवरती एक तरी स्त्री कार्यरत असते ना तेव्हाच पेढीचा कारभार सुरळीत चालतो. आत्तापर्यंत वहिनी सांभाळत होत्या, आता तू पण बिझनेसमध्ये एंट्री कर ना. यावरती आबा सांगतात, हो किती समजूतदार आहे बघ रजनी, म्हणजे असं नाही की ती घरात बसले म्हणून तिला काही कोणत्याही प्रकारची आकस आहे, कधीच नाही. तिने घरचा व्यवहार अचूक सांभाळला. पण तुझी बहीण नैना, नैना हे करेल असं मला वाटत नाही. कला सांगते, हो, कारण नैनाताई या सगळ्यामध्ये हे करायला नाहीच ती तयार होणार, मला नाही वाटत ती तयार होईल. तिला तुम्ही बिझनेसमध्ये प्रवेश दिलात तर? आबा म्हणतात, बिझनेसमध्ये अशा माणसांना प्रवेश देऊन बिझनेसचे आपल्याला लाखाचे बारा हजार नाही करायचे आहेत बाळा, कारण मी नैनाचा स्वभाव ओळखतो, तुझ्यासारखी समजूतदारपणा तिच्यात नाही आहे. घरातनं इकडची गोष्ट तिकडे झाली, एकोणीस वीस झालं तरी चालतं, पण बिझनेसमध्ये बिझनेसमध्ये परफेक्ट गोष्टी व्हायला लागतात, जे तुझ्या अंगात परफेक्शन आहे. कला म्हणते, आबा पण नको ना, मला त्या अद्वैतसोबत ऑफिसमध्ये काम करणं. यावरती आबा म्हणतात, हे बघ ते तू मी बघितलं बघीन काय करायचं ते, तू हो तर म्हण. आता कला म्हणते, आबा जसं तुम्ही म्हणाल तसं. पण कलाला विचार पडतो की या बिझनेसमध्ये आपण एंटर करायचं म्हणजे आता हा चांदेकर सतत बडबडत बसेल. पण तेवढ्यात की अद्वैत सांगत असतो सरोजला, आई खरं तर स्वामीनाथन यांचं क्लायंट मला असं वाटलं होतं की माझी फॅशन म्हणजे जी आपली डिझायनर आहे ना, जी आपली ज्वेलरी डिझाईन करते तिच्यामुळे मिळाले, पण तसं नाही आहे, ते डिझाईन आपल्याला कलामुळे मिळाले. तितक्यात कला तिकडे येते आणि अद्वैत आबा तुला बोलवतायत असं सांगते. यावरती सरोज म्हणते, गेली असेल ही आबांचे कान भरायला की हिने काय काय मोठेपणा केला ते काय ऐकायला. यावरती कला म्हणते, मी काही मोठेपणा केलेलाच नाहीये तर मी जाऊन काय सांगू. सरोज म्हणते, माझ्यासोबत तोंड चालवतेस का? यावरती आता मात्र कला म्हणते, नाही, आबांनी मला बोलवलं होतं आणि मला सांगितलं की अद्वैतला बोलवायला सांगितलं इतकंच. यावरती मग मात्र सरोज म्हणते, मला माहिती आहे ना तू काय केलं असेल, आबांचे जाऊन कान भरले असशील की मी बिझनेसमध्ये असं केलं, मी बिझनेसमध्ये तसं केलं, म्हणून आबांनी अद्वैतला बोलवायला पाठवलं असेल. यावरती कला म्हणते, खरंच तुम्हाला असं वाटतं? म्हणजे खरं तर या सगळ्यामध्ये मला काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, फक्त चांदेकरांच्या हातून कॉन्ट्रॅक्ट सुटू नये म्हणून मी हे सगळं केलंय आणि मी आबांना काहीही सांगितलं नाही, तुम्ही आबांना विचारू शकता. यावरती सरोज म्हणते, बघितलं अद्वैत कशी तोंड चालवते ती. यावरती अद्वैत म्हणतो, आई एक मिनिट थांब ना जरा तू, असं म्हणत तो कलाला म्हणतो, कशाबद्दल बोलतेस तू, आबांनी का बोलवले मला? यावरती कला म्हणते, हे बघ ते बिझनेस संदर्भातच बोलायला बोलवलेलं आहे. सरोज म्हणते, बघितलंस मी बरोबर ओळखलं की नाही, ही मुलगी काहीही करू शकते आपल्या बिझनेसमध्ये एंट्री करण्यासाठी. यावरती कला म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, खरं तर याच गोष्टीसाठी आबांनी बोलवलेलं आहे, पण तुम्ही आता जे असं म्हणताय ना यामुळे मी तुम्हाला एक शब्द देते की तुमच्या बिझनेसमध्ये मी कधीही एंटर करणार नाही, कारण आत्ता आबांनी मला कन्व्हिन्स केलं होतं की या सगळ्यामध्ये तू या बिझनेसमध्ये एंटर कर, पण आता तुमच्या या बोलण्यामुळे मी बिझनेसमध्ये कधीच एंटर करणार. अद्वैत म्हणतो, काय बोलतेस तू? त्यावरती कला म्हणते, हो, कारण बाकी सगळ्यापेक्षा जास्त मला माझा स्वाभिमान आहे, मी पैशाला कधीच हावरी नव्हते आणि या सगळ्यामध्ये बिझनेसमध्ये एंटर व्हावं हे माझ्या लांब लांबपर्यंत डोक्यात नाही. आत्ता आबांनी मला कन्व्हिन्स केलं आणि त्यामुळे मी हे सगळं तुम्हाला इथे सांगायला आले, पण आता सरोज मॅडमच्या या बोलण्यामुळे मी कधीच तुमच्या बिझनेसमध्ये एंटर करणार नाही, असं म्हणत कलाने तडकीफड उत्तर देतात. अद्वैत घाबरतो, कारण जे आबांच्या मनात असतं तेच अद्वैतच्या मनात असतं, पण ते आपण कसं बोलायचं, आपण बोललं तर आपल्याला कमीपणा येईल, पण आत्ता तरी हिने आपला निर्णयच सुनावून टाकलाय, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण हिला बोलावं तरी काय, असा विचार अद्वैत करत असतो आणि त्यातच कलाने घेतलेल्या निर्णयामुळे अद्वैत थोडासा गडबडतो. आत्ता तर हिला आबांनी कन्व्हिन्स केलं होतं, आईने हे बोलून हिला सगळ्यामधून आता मात्र आपल्याला तिचे नागदोया काढायला लागतात की काय असं अद्वैतला वाटतं. कला म्हणते, तुम्ही आबांशी बोलून घ्या, पण मी आबांना सांगणार आहे की मी या बिझनेसमध्ये येऊ शकत नाही, असं म्हणत कला तडतड तिकडून निघून जात. आता मात्र इकडे अद्वैतला भेटण्यासाठी आबा डायनिंग टेबलवरतीच येतात. डायनिंग टेबलवरती सगळे बसले असताना अद्वैतला ते म्हणतात, काय रे सकाळी मी तुला निरोप पाठवला होता तर तू आला नाहीस. यावरती अद्वैत म्हणतो, महत्वाचं तिकडे काम होतं ना म्हणून मी गेलो होतो. आता अद्वैत काय सांगणार, पण त्याच वेळेला आबा म्हणतात, मी कलाला सांगितलेलं आहे की चांदेकरांच्या बिझनेसमध्ये तिने एंटर व्हावं, कारण कसं आहे ना, चांदेकरांच्या बिझनेसला वाढवायचं असेल तर चांगले तिकडे आपल्याला का माणसं असणं गरजेचं आहे, आणि जर आपल्या घरामध्येच इतका चांगला डिझायनर आहे तर आपण का बाहेर शोधायचा, पगार देऊन बाहेरचा डिझायनर घेण्यापेक्षा आपल्याच घरातल्या सुनेला जाऊ दे की चांगलं आपल्याच घरातलं काम होईल. यावरती आता मात्र सरोजचे डोळे विस्फरतात.
सरोज म्हणते, आबा, कोणत्याही गोष्टीची खातरजमा न करता मला नाही वाटत की असं बाहेरच्या व्यक्तीला आपण या बिझनेसमध्ये एंटर करावं. आबा म्हणतात, काय बोलतेस तू? बाहेरची व्यक्ती? कोण बाहेरची व्यक्ती? कला? अगं सून आहे ना तुझी. यावरती सरोज म्हणते, मी तिला सून मानत नाही आबा, तुम्हाला माहिती आहे. आबा म्हणतात, तू मानत नसलीस ना तरी मी तिला सून मानतो आणि आदर्श सून मानतो. सरोज, तुझ्या पाठोपाठ ती सुद्धा बिझनेसमध्ये जाण्याच्या लायकीची मुलगी आहे. तुला ह्या गोष्टी कळत नाहीयेत का? यावरती कला म्हणते, नाही आबा, आता तुम्ही कितीही म्हटलात ना तरी या बिझनेसमध्ये मी एंट्री करणार नाही, कारण ना माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. यावरती आबा म्हणतात, झालंय तरी काय? कोणी तुला काही बोललं का? कला म्हणते, नाही आबा, कोणी काही बोललेलं नाहीये, पण मी नाही या बिझनेसमध्ये येऊ शकत. तेवढी मला इथली समज पण नाहीये आणि तेवढं मला नॉलेज पण नाहीये. आबा म्हणतात, नॉलेज नाही, समज नाही हे ठरवणारी तू कोण? कारण सरोजला सुद्धा बिझनेसमधलं नॉलेज आहे की नाही हे सुद्धा मी ठरवलेलं आहे. मी सरोजला या बिझनेसमध्ये घेऊन आलो. सरोजला बिझनेसमध्ये जाण्यासाठी मी तिला तयार केलेलं आहे आणि यात तू का तुला काय वाटतं, तू या बिझनेसमध्ये येण्यासाठी लायक नाहीयेस? हे कधीच शक्य नाही होणार. माझी पारखी नजर आहे, या पारख्या नजरेला मला सगळं समजतं आणि या सगळ्यामध्ये माझी पारखी नजर हे कधीच चुकू शकत नाही. असं म्हटल्यावरती इकडे आता सरोज सांगते, आबा तुमचं म्हणणं मला बिलकुल पटत नाहीये. आबा म्हणता, सरोज, ज्या वेळेला तू या बिझनेसमध्ये एंट्री केली तेव्हा पण मी कुणाचं काही ऐकलं नव्हतं आणि आज पण मी कुणाचं काही ऐकणार नाहीये. कला, तुला यावं लागेल. कला म्हणते, नाही आबा, मला नाही जमणार. असं म्हणत आता इकडे कला ठामपणे नकार देते. आबा म्हणतात, तू माझं तू माझं हे सगळं नाकारतेस बोलणं. यावरती कला सांगते, नाही आबा, मी खरं सांगू का तर तुमच्या तुमच्या या सगळ्याला मी मान देते, पण मी बिझनेसमध्ये नाही जाऊ शकत. आबा मला माफ करा. असं म्हणून कला निघून जाते. मग मात्र आबा चिडतात आणि सरोज, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. चांदेकरांच्या बिझनेसला पुढे न्यायचं असेल तर हे सगळं करायलाच पाहिजे. आणि त्यावरती आबा चिडून म्हणतात, अद्वैत तुझी जबाबदारी आहे कलाला तयार करायचं, ते काय करायचं कसं करायचं तू ठरव, पण कला आपल्या बिझनेसमध्ये एंटर झाली पाहिजे तर आपला बिझनेस हे होईल. हे बिझनेसच्या दृष्टीने पण चांगलं आहे. अद्वैतला पण कळतं की कलाने बिझनेसमध्ये यायला पाहिजे, आपलं नाव मोठं करण्यासाठी कलाला आपण बिझनेसमध्ये घ्यायला पाहिजे, पण कसं काय घेणार आपण हे त्याला काहीच कळत नसल्यामुळे तो आता सारखं सारखं काय करावं आणि कमीपणा कसा घ्यावा हा विचार करत असतो. फायनली अद्वैत कलाला भेटायला येतो. मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय. कला म्हणते, पण मला तुझ्याशी बोलायचं नाहीये. अद्वैत म्हणतो, एवढा ॲटिट्यूड बरा नव्हे. कला म्हणते, मग ज्या वेळेला सरोज मॅडम मला बोलत होत्या त्यावेळेला तुझं बोलणं काम होतं ना. अद्वैत म्हणतो, मग काय मी उलट बोलू आईला? यावर ती कला सांगते, मी उलट बोलायला सांगत नाहीये, पण तू म्हटला असतास ना माझी बाजू नको घेऊस, पण मी असं काही करणार नाहीये किंवा मी आबांना काही सांगायला इतकं बोललं असं तरी मला खूप पुरेसं होतं. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, झालं गेलं सगळं विसरून जा, पण चांदेकरांच्या बिझनेससाठी तरी तुला यामध्ये यावं लागेल, आबांच्यासाठी तरी तुला यावं लागेल. यावरती कला म्हणते, नाही, मी आबांना काय सांगायचं ते सांगितलंय. आता मात्र अद्वैत हतबल होतो.
आता अद्वैतने कलासमोर हात जोडलेले असतात. कला प्लीज असं करू नकोस, चांदेकरांच्या बिझनेससाठी ही सगळी गरज आहे. म्हणजे आपल्यामधलं नवरा बायकोचं नातं हे पूर्णपणे विसरून जा. एक नवरा म्हणून नाही तर एक बिझनेसमॅन म्हणून मी तुला या सगळ्यामध्ये एंटर करण्यासाठी सांगत आहे. तर मला असं वाटतंय तू प्लीज या सगळ्याचा विचार करशील आणि या सगळ्यामध्ये तू नक्की माझी साथ देशील, असं म्हणत आता मात्र अद्वैतने कलाला हात जोडून रिक्वेस्ट केलेली असते. फायनली कला तयार होते. त्याच वेळेला कला सांगते की माझ्या बिझनेसमध्ये किंवा मी हे करेन त्यात इंटरफेअर कुणीही करणार नाही याची मात्र मला गॅरंटी दे. अद्वैत म्हणतो हो. मग आबांनी आता कॉन्ट्रॅक्ट साईन करत चक्क कलाला असिस्टंट म्हणून नाही तर चांदेकरांच्या पेढीमधली बिझनेस पार्टनर म्हणून जॉईन करायला सांगितलेलं असतं. आता मात्र कला या सगळ्यामुळे एका उंचीवरती चांदेकरांचं पेढी नेऊन ठेवणार असते आणि इथूनच कलाच्या एका बिझनेस वुमनच्या प्रवासाची सुरुवात झालेली असते. कलाला बिझनेस वुमन झालेलं पाहायला तुम्हाला आवडणार का? कमेंट करून नक्की सांगा.